मोठ्या बाईंनी अधोक्षजला रडताना पाहिलेलं असतं आणि त्या बोलू लागतात, काय रे अधोक्षज, काय झालंय काय, असा रडत का बसलायस तू? मला माहिती आहे तुला त्या प्रमिलाशी लग्न करायचं नाही आहे. अरे मग तुझ्या मनात काय चाललंय ते तरी सांग ना, दिसायला ती किती सुंदर आहे. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, आई तू त्या प्रमिलाचं नावही काढू नको माझ्यासमोर, मला तिच्याशी लग्न करायचं नाहीच आहे. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, मग तुला कोणाशी लग्न करायचं आहे? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, आई मला जिच्याशी लग्न करायचं आहे तिच्याशी लग्न जर माझं झालं नाही तर मी जगू शकणार नाही. आता हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाईंच्या लक्षात आलेलं असतं की आता आपल्या मुलाच्या कलेने आपल्याला घ्यायला हवं, नाहीतर हा काहीतरी येड्यापंत्या करू शकतो. आणि अशातच आता मोठ्या बाई बोलू लागतात, बोल तुझ्या मनात नेमकं काय चाललंय ते बोल. आणि अशातच आता थेट अधोक्षज बोलू लागतो, आई मला ना इंदूशी लग्न करायचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट मोठ्याबाईंना एकच धक्का बसलेला असतो. आणि अशातच आता थेट मोठ्याबाईंच्या चेहऱ्याकडे पाहत अधोक्षज बोलू लागतो, मला माहिती आहे तुला आवडत नाही ती आणि तू तिला आपली सून बनवण्याचा विचारसुद्धा करणार नाही, पण आई खरंच ती खूप चांगली आहे, मी तिच्याशिवाय जगू शकत नाही. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, हरकत नाही, ती माझ्या पसंतीची नसली म्हणून काय झालं, पण मी तिला माझ्या पद्धतीने सरळ करीन. आता हे वाक्य ऐकल्यावर मात्र अधोक्षज मनातल्या मनात खुश होतो की म्हणजे आईने आपल्याला परमिशन दिली आहे. आणि अशातच अधोक्षज म्हणत असतो, आई तू खूप चांगली आहेस. असं बोलल्यावर मोठ्या बाई थेट म्हणत असतात, अरे तुझ्यासाठी काही करायला तयार आहे मी, तू कशाला काळजी करतोस तू? असं बोलून मोठ्या बाईंनी अधोक्षजला शांत केलेलं असतं आणि मग अधोक्षज थेट तिथून बाहेर पडलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता मोठ्या बाई स्वतःशी बोलत असतात, लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे, या इंदूचा बंदोबस्त नाही केला तर ही व्याध माझ्या गळ्यात पडेल. आणि अशातच आता थेट मोठ्या बाईंनी प्रमिलाच्या भावाला फोन केलेला असतो, म्हणजे जनार्दनला. तो फोन उचलतो आणि बोलू लागतो, काय मग मोठ्या बाई, एवढी घाई आहे का तुमच्या मुलाला? गुडघ्याला काय बाशिंग बांधून बसला की काय? अहो अजून आठवडा बाकी आहे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तुमच्यासाठी आठवडा खूप जास्त असेल, पण माझ्यासाठी दिवस खूपच कठीण जातोय. त्या इंदूचा काहीतरी बंदोबस्त करा तरच हे लग्न होऊ शकतंय, लक्षात ठेवा. हे वाक्य ऐकल्यावर मात्र जनार्दन म्हणत असतात, म्हणजे? आणि मग सांकेतिक भाषेमध्ये मोठ्या बाईंनी नेमकं काय आणि कसं करायचं आहे हे स्टार्ट टू एंड जनार्दनला सांगितलेलं असतं. जनार्दन बोलू लागतो, काही काळजी करू नका, आत्ताच माझी माणसं पाठवतो आणि सगळं काही नीट करून टाकतो. इकडे आपण पाहतोय फोन ठेवल्यानंतर मोठ्या बाई स्वतःशी म्हणत असतात, आली मोठी, माझ्या मुलाला लालाला लावते काय? आता हिची चांगलीच गचांडी पकडून नाही गावाबाहेर सोडले हिला ना तर नावाची मोठ्या बाई नाही मी. इकडे आपण पाहतोय अधोक्षज खूपच खुश असतो.
तो धावतच आता तिथून जात असताना विठूच्या मंदिरात असलेली इंद्रायणी अधोक्षजला आवाज देते आणि म्हणते, अधोक्षज! आणि लगेचच अधोक्षज जागच्या जागी थांबतो आणि लगेचच आता तिने इशारा केल्यावर तो तिच्याकडे गेलेला असतो. आणि अशातच आता इंदू म्हणत असते, काय एवढा खुश का दिसतोयस? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट अधोक्षज म्हणत असतो, काय सांगू तुला, जे मला हवंय ते मिळताना दिसतंय. त्यावर मात्र आता इंदू म्हणत असते, म्हणजे? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, नेमकं कसं सांगू तुला हेच कळत नाहीये. आईने तर मला लग्नाची परमिशन दिली आहे. त्यावर इंदू म्हणत असते, पण नक्की कोणाशी? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, आता मी कसं सांगू, समोरच्या व्यक्तीने जर मला नकार दिला तर? त्यावर आता अधोक्षज पाठमोरा असतो आणि इंदू त्याच्या मागे. अशातच इंदू म्हणत असते, अच्छा, म्हणजे तू मनातल्या मनात त्या व्यक्तीवर खूप प्रेम करतोयस तर? त्यावर अधोक्षज मान डोलावून हो म्हणत असतो. त्यावर इंदू मनातल्या मनात म्हणत असते, अरे वेड्या अधोक्षज, तुझ्या मनातल्या प्रेमाला ओळखलंय मी, पण तू अजूनही मला समोरून बोलायला घाबरतोयस. पण खरंच किती निर्मळ, किती प्रेमळ मनाचा आहेस तू. खरंच विठुराया, विठू पंढरपूरकर, तू जो मार्ग दाखवलायस ना तो खरंच योग्य आहे आणि त्याच मार्गावर चालायचं मी ठरवलेलं आहे. माझ्यावर हक्क गाजवणारा नाही तर मला जपणारा जोडीदार हा अधोक्षजच असणार आहे, हे मला आता मनोमन पटलं आहे. आणि अशातच अधोक्षजला आता थेट इंदू म्हणत असते, मला तुझ्याशी लग्न करायला आवडेल आणि मला माहिती आहे तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे. अचानकपणे इंदूच्या तोंडून आलेलं वाक्य ऐकून अधोक्षजच्या पायाखालची जमीन सरकते. अधोक्षज आता मागे वळतो आणि म्हणत असतो, म्हणजे इंद्रायणी, खरंच हे तूच बोलली ना आता? त्यावर आता इंदू म्हणत असते, हो अधोक्षज, अगदी मनापासून सांगते तुला, मला माहिती आहे तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि मलाही माझ्यावर प्रेम करणारा जोडीदार हवा आहे, ना की हक्क गाजवणारा. आता हे वाक्य नेमकं अधोक्षजला कळलेलं नसतं, पण तो मात्र खूपच खुश असतो. आणि अशातच आता तो थेट धावत गोपाळ ज्या क्लिनिकच्या वॉर्डरूममध्ये असतो तिथे पोहोचलेला असतो. तिथे गेल्यावर आता अधोक्षजला खूप खुश पाहून गोपाळ म्हणत असतो, काय रे अधोक्षज, काय चाललंय काय? अरे भलताच खुश दिसतोयस तू. त्यावर मात्र अधोक्षज म्हणत असतो, गोपाळ दादा, आज मी तुला खरं काय ते सांगणार आहे. मी तुला म्हटलं होतं ना, माझं ज्या मुलीवर प्रेम आहे तिच्याशी मला लग्न करायचं आहे. आणि हे वाक्य ऐकल्यावर गोपाळ म्हणत असतो, अरे हो, पण त्याचं काय? त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, मला दोन्हीकडनं परमिशन मिळाली आहे. त्यावर गोपाळ आश्चर्यचकित होत म्हणतो, दोन्हीकडनं म्हणजे काय? आणि अशातच अधोक्षज म्हणत असतो, एक म्हणजे आईकडनं आणि दुसरी म्हणजे तिच्याकडनं.
आता तिच्याकडनं हे वाक्य ऐकल्यावर गोपाळ लगेचच म्हणत असतो, अरे मग आज तरी मला तिचं नाव गाव काय सांगणारच की नाही? आणि अशातच आता अधोक्षज मान डोलावतो. गोपाळ खुर्चीवरनं उठतो आणि म्हणत असतो, सांग सांग, खूपच उत्सुकता लागली आहे मला त्या मुलीचं नाव ऐकण्याची. खरंच तुझ्यासारख्या मुलावर ती जर प्रेम करत असेल आणि तू जर तिच्यावर प्रेम करत असशील ना, तर खरंच तुम्हा दोघांचं काही ना काही भलं निश्चितच आहे, कारण तुम्ही दोघं निस्वार्थ आणि निव्वळ प्रेम करणारे असाल. त्यावर लगेचच आता अधोक्षज मान डोलावतो आणि अशातच गोपाळ म्हणत असतो, अरे नाव सांगतोयस ना? आणि अशातच अधोक्षज बोलू लागतो, मी ज्या मुलीवर जीवापाड प्रेम करतो त्या त्या मुलीचं नाव आहे इंद्रायणी वाडीकर. हे वाक्य ऐकल्यावर गोपाळच्या पायाखालची जमीन सरकते. त्याला जणू 440 व्होल्टचा झटकाच लागलेला असतो. आणि अशातच आता गोपाळ स्वतःशी बोलत असतो, हे काय चाललंय? आणि अशातच आपण पाहतोय इकडे आता इंद्रायणी स्वतःशी बोलत असते, खरंच मी माझं भाग्यच निवडलंय. मी गोपाळला नाकारून जर अधोक्षजचे लग्न करत असेन तर निश्चितच येत्या काळात मोठ्या बाईंचा त्रास मला असणारच आहे. पण गोपाळ जो काही त्रास येत्या फ्युचरमध्ये देणार असेल त्यापेक्षा तरी बरा असणार आहे. मला माझं गाव सोडावं लागणार नाही, मला माझं स्वप्न पूर्ण करता येईल, मी माझ्या माणसात राहीन. आणि अशातच आपण पाहतोय अधोक्षज इकडे गोपाळला म्हणत असतो, दादा दादा तुला आनंद नाही झाला? आणि अशातच आता गोपाळ काही न बोलता तिथून थेट बाहेर पळत पळत निघतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? अधोक्षजच्या तर अजूनही लक्षात आलेलं नाहीये की हा नेमका असं का वागतोय. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.